आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
कोयना धरणामध्ये पाणीसाठा वाढत असल्याने सद्यस्थितीत सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग चालू आहे. तर सांगलीच्या कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी वाढत असून सांगलीतील कृष्णा नदी इशारा पातळीपर्यंत पोहोचली आहे. सांगली कृष्णा नदीची पाणी पातळी 40 फूट इतकी झाली असून सांगलीत इंडियन आर्मीकडून सांगलीच्या कर्नाळ रोड आणि मिरज कृष्णा घाट परिसराची पाहणी केली आहे आणि प्रात्यक्षिक केलं आहे. सांगलीतील इंडियन आर्मीची 90 जवानांची टीम बचाव कार्य आणि मदतीसाठी सांगलीत तैनात केली आहे. सांगलीच्या कर्नाळ रोडवर सांगलीत इंडियन आर्मीची टीम लक्ष ठेवून आहे. पाण्याची पातळी वाढली तर बचाव कार्यासाठी ही टीम पूर्ण सज्ज आहे. खबरदारीचा उपाय म्हणून आणि बचत आणि मदत कार्यासाठी सांगलीमध्ये इंडियन आर्मीची टीम आली आहे. इंडियन आर्मीच्या अधिकारी आणि जवानांनी कर्नाळ रोडवरील पूरग्रस्त भागाची बोटीमधून पाहणी आणि प्रात्यक्षिक केले. पाण्याची पातळी वाढली तर मदत आणि बचाव कार्य सुरू केलं जाणार आहे.